नमस्कार ताई.
नमस्कार.
Maharaj Abhijan हा जो चॅनल आहे, महा म्हणजे महाराष्ट्र, राज म्हणजे राजस्थान, ह्या दोन राज्यातील अभिजन व्यक्तींना भेटून त्यांच्याकडनं जे काही त्यांचं ज्ञान आहे ते समाजापर्यंत पोहोचवण्याचा माझा एक छोटासा प्रयत्न आहे. तर त्याच्यामध्ये आज आपण सुलभा तेरणीकर यांच्याशी बोलतो आहोत किंवा त्यांच्याबरोबर आपली चर्चा चालू आहे. भाग 1मध्ये आपण त्यांचं सिनेपत्रकारिता म्हणजे त्या त्या क्षेत्रामध्ये ते कशा आल्या याविषयी त्यांनी आपल्याला सांगितलं. आणि आत्ताच्या भागामध्ये आपण त्यांच्याशी मुंबईमधला जो त्यांचा प्रवास आहे, त्या डिफेन्स अकाउंटमध्ये होत्या, त्यांची बदली मुंबईला झाली, त्यामुळे त्या योगायोगाने तिथं गेल्या आणि त्यांच्या आयुष्यामध्ये काही वेगळ्या घटना घडल्या. म्हणजे 1986 साली तुमच्या आयुष्यामध्ये एक महत्त्वाची घटना घडली, ते म्हणजे पंडित हृदयनाथ मंगेशकर यांची मुलाखत घेण्याचं भाग्य आपल्याला लाभलं. त्याविषयी आपण सगळ्या प्रेक्षकांना सांगा.
हो. पंडित हृदयनाथ मंगेशकर यांची मुलाखत घेण्याचा एक योग आला मला. तो मी त्याच्याबद्दल पहिल्यांदा भागात सांगितलेलंच आहे की मी एक छोटंसं काहीतरी लिहिलं होतं, तर संपादक प्रसन्न अकलुसकर म्हणाले की त्यांना भेटा, तर ते मी त्यांचा योग जोडून आला हे मी सांगितलं. त्यावेळेला नेमकं अशी गोष्ट घडली की पंडितजी पुण्यामध्ये ते त्यांचं घर तयार होत होतं, नव्याने घर होत होतं श्री मंगेश नावाचं. तर त्यावेळेला सगळी जी उत्साही तरुण मुलं असायची तर ती तिथे यायची आणि त्यावेळेला त्यांच्या त्यांच्या घरी जाण्याचा आणि त्यांच्याशी बोलण्याचा एक संधी मिळाली मला. मी आपल्याला सांगितलंच होतं की मला एक दिवाळी अंकासाठी मुलाखत हवी म्हणून, पण माझं असं लक्षात आलं की पंडितजींनी मला अनेक वेळेला सांगितलं की तुम्ही या ह्याच्या वेळेला इथे या, मग आपण बोलू वगैरे, किंवा कार्यक्रमाला तुम्ही माझा कार्यक्रम बघा, मग त्यानंतर बोलू. पण माझ्या लक्षात आलं की ते माझी परीक्षा घेत आहेत बहुतेक, हे यांना खरंच जेन्युइन यायचं.
हां हां.
आणि मग असं झालं की एके दिवशी भारती वहिनी आणि पंडितजी हे दोघंजणं पुण्यात आले. ते सातारहून आले होते आणि अतिशय वाटेत पाऊस लागला, पण ते म्हणाले की नाही, आता ह्यांची मुलाखत ठरली, त्यांना वेळेत लिहायची आहे, त्यामुळे मी देतो. तर त्यावेळेला श्री मंगेशच्या घरामध्ये अतिशय सुंदर अशी मुलाखत, ते जसं गातात तसे त्यांचा बोलण्याचा आवाजही अतिशय मधुर आहे.
हं, हं, हं.
आणि त्यांनी त्यांचं बालपण उलगडलं. मला प्रश्न विचारायचं हे नव्हतं, थोडी थोडी मी बोलायची मध्ये, पण त्यांनी त्यांच्या आठवणीचा जो ओघ सांगितला तो इतका सुरेख होता की ते जसे उत्तम गायक आहेत तसे उत्तम वक्ते आहेत, उत्तम मुलाखत देणारे आहेत. हे सगळेच मंगेशकर हे अतिशय सुंदर मुलाखत देणारे आहेत. तर त्यांचं बोलणं अक्षरशः मंत्रमुग्ध होऊन मी ऐकत होते. त्याच्यातल्या आपण जे म्हणालात की आपण चाहते आहात त्यांचे आणि त्यांना त्यांचं जे अवघड आहे गाणी म्हणतात तुम्ही किंवा वेगळं संगीत आहे, पण त्याचं कारण असं आहे, मी त्याच्यातनं जे त्यांच्या बोलण्यातनं जे उलगडलं तेव्हा त्यांनी असं सांगितलं की त्यांचे वडील त्यांच्या बालपणी 4.5 वर्षाचे असतानाच गेले.
लहानपणीच्या आठवणी. खरं आहे, आहे आहे. हो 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 हो. हे कवी ग्रेस सारख्यांच्या मुला.
पण ह्या सगळ्या मंगेशकर भावंडांना ज्या अलौकिक देणगी आहेत त्याच्यामध्ये एक देणगी अशी की त्यांना त्यांची तीव्र स्मरणशक्ती आहे, आकलन अतिशय सुंदर, त्याच्यानंतर भाषेचं देणगी आहे बोलायची.
हं, हं, हं.
तर त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की ते अवघे 4.5 वर्षाचे होते, पण त्यांना त्यांच्या वडिलांचा मृत्यू आठवतो. त्याच्यानंतर काही गोष्टी आठवतात. तर म्हणजे वडील एक चीज म्हणायचे ती माझ्या लक्षात राहिलेली होती. ते हे सगळं मला विलक्षण वाटलं.
हं. विलक्षण होतं. हं.
त्याच्यानंतर असं झालं की वडील गेले, भावंड कोल्हापूरला गेली, नंतर काही काळ ते लोक त्यांच्या आजोळी म्हणजे ठाणेला राहिले, खानदेशात. असा सगळा घटनाक्रम झाला. पण त्यांना बालपणीच एक पायाचा दुखण्याचा विकार झाला होता, त्याच्यामुळे त्यांना हालचाल करणं शक्य नसायचे.
हं, हं, हं.
त्या कुठल्याही लहान मुलाला, जे मूल धावतं पळतं ते मूल एका जागीच बसले असताना
हं, हं.
जे काय घडतं ते त्याचे आपण कल्पना करू शकत नाही. पण त्यांनी सांगितलं की जसं मोठा झालो तसं मला माझी आई, म्हणजे त्या माई म्हणायचे त्यांना, तर माई म्हणे मला त्यांच्या वडिलांच्या संग्रहातली पुस्तकं वाचून दाखवायच्या,
हं, हं, हं. हं, हं.
नाटकाची पुस्तकं,
हं, हं.
खाडीलकर, देवल,
हं. हं.
सावरकर, गडकरी ह्यांची भाषा, त्यांचे संस्कार झाले.
हं, हं. म्हणजे संगीत नाटकाची परंपरा जी होती त्यावेळची.
मग अल्पकाळ वडिलांचेही झाले, पण पुढे त्यांनी वडिलांचे जे साहित्य होतं, त्यांच्या ज्या बंदिशी होत्या त्याचा प्रयत्नपूर्वक अभ्यास केला.
हं.
त्याच्यानंतर पुढे दीदींच्याकडे ओघ लागला माणसांचा, तेव्हा मग उर्दूचे
हं.
मजरूह सुलतानपुरी, साहिर असे त्यांच्याकडे यायचे लोक.
हं, हं.
इतिहासाचं वेड होतं तर साक्षात बाबासाहेब पुरंदरे यायचे, क. दि. दांडेकर यायचे, सलील चौधरी ज्यांचा अतिशय पाश्चात्य संगीताचा अभ्यास होता ते ते यायचे. त्यामुळे पंडितजींना विश्वसाहित्य आणि विश्वसंगीत याचा दोन्हीचा परिचय झाला. आणि पंडितजी असं आहेत की ते कधी तडजोड करणारे नाही आहेत. काहीही असू दे, आपल्या काही माणसं अशी असतात की त्यांना मुळीच तडजोड आवडत नाही कुठल्याही तऱ्हेची, तर ते आपल्या याला आपल्या टर्म्सवर काम करणं म्हणतात, तशी व्यक्ती होती.
नाही, सुरुवातीच्या काळामध्ये त्यांचं संगीत हे स्वीकारलं गेलं नाही, पण नंतरच्या काळामध्ये मात्र ते महाराष्ट्रीयन.
हो, ती तुम्हाला कथा सांगते की त्यांना एक सिनेमा, मला वाटतं आकाशगंगा असा होता तो सिनेमा, तर त्याचं संगीत ऐकलं लोक आणि अंतरीचा दिवा, तर सगळे लोक म्हणाले अरे हे वेगळंच संगीत आहे काहीतरी, आणि ते फारसं स्वीकारलं गेलं नाही त्यावेळेला. पण त्यावेळेला पंडितजी सांगतात की पहिल्यांदा दीदी म्हणत होती की तुम्ही ह्या क्षेत्रात येऊ नका, इथे इथे फार टिकावून राहणं मुश्किल आहे, तुम्ही वेगळं शिका, डॉक्टर व्हा. पण आम्ही म्हणे गेलो संगीताच्या. पण ती म्हणाली की आता तुम्ही म्हणे माझी बहीण माझ्या मागे वाघिणीसारखी उभी राहिली आणि म्हणाली, त्यांना ते बाळ म्हणायचे, घरात त्यांच्या बहिणी त्यांच्या बाळ म्हणतात की बाळ तुझं संगीत हे पुढच्या काळाचं आहे, तर तू तुझं काम करत राहा. आणि खरंच तसं झालं की बाळासाहेबांचा जो संगीत प्रवास आहे अतिशय वेधक, म्हणजे आरती प्रभू, सुरेश भट, ग्रेस, मीरा भजन, तर त्यांच्या संगीतामध्ये तुम्हाला साहित्याची सखोल जाण, शब्दाची जाणीव, तत्त्वज्ञान आणि संगीताची परिभाषा हे सगळं एकवटलेलं दिसेल. तरीही आज मी असं म्हणू शकत नाही की मी त्यांचं ॲनालिसिस करून दाखवेन किंवा इथे त्यांनी कॉर्ड्स वापरले आहेत किंवा हे हे सांगू शकत नाही. हे पूर्वजन्मीचं देणं आहे असं मला असं वाटतं. त्यांच्याबद्दल, त्यांच्या सौजन्याबद्दल, त्यांच्या माझ्यावर असलेल्या लोभाबद्दल मी किती सांगू. त्यांनी मला आपला परिचय झाल्यानंतर मी ते लेख लिहिला, तर मला बोलवून सांगितलं की चांगला लिहिला आहे तुम्ही लेख, लिहित जा, दीदींनी पण वाचला. तेव्हा मला जो आनंद झाला आहे तो मी काय सांगू तुम्हाला.
अरे वा वा वा, खरंय खरंय खरंय.
आणि मग नंतर एवढं सांगून थांबले नाही, तर मग एका वर्षी म्हणजे 89 सालची गोष्ट आहे, त्यांनी मला सांगितलं की दीदी आपल्या आठवणी तुम्हाला सांगेल, तुम्ही लेख लिहा. तर त्यावेळेला मी मुंबईत बदली होऊन गेले होते आणि त्यांच्या वडिलांची पुण्यतिथी 24 एप्रिलला असते, तर मार्चमध्ये असं सांगितलं की तुम्ही जाऊन भेटा म्हणून. तर मुंबईमध्ये आमच्या अकाउंट्स डिपार्टमेंटमध्ये मार्च महिना म्हणजे अतिशय घाईचा महिना असतो.
बरोबर बरोबर.
ते एक लक्ष रुपयाचं किंवा कोटी रुपयाचं बॅलन्स शीट तयार करायचं असतं.
मार्च एंडिंगमध्ये.
पण मी अशाच एका संध्याकाळी माझं काम संपवून पेडर रोडला गेले. लता दीदी सांगणार म्हटल्यावर मला काय म्हण, आणि लता दीदींनी पण म्हणजे मला पहिलाच प्रसंग होता तो त्यांच्याशी बोलण्याचा. पण त्यांच्या घरात मी एक सांगते की मंगेशकरांच्या घरामध्ये जरी ते फिल्मशी संबंध काहीही फिल्मी नाही, त्यांचं बोलणं वागणं सगळं अतिशय आपल्या प्रेमासारखं. म्हणजे ऑफिसमधनं आलात ना, पहिल्यांदा चहा घ्या, खाऊन घ्या आणि मग बोलू, हे जे असतं ना त्याच्यामुळे मी एका अलौकिक व्यक्तीच्या समोर बोलते ह्याचा मला पण क्षणभर विसर पडला. पण त्यांनी अतिशय सुंदर मुलाखत दिली. त्यांच्या मुलाखतीचा विषय होता की हे मंगेशकर कुटुंब, आपले वडील, त्यांचे वडील 42 साली गेले, 43 साली हे लोक कोल्हापुरात होते. तर तेव्हापासून अक्षरशः आज 2025 आहे, आता दीदी नाही आहेत, पण हे लोक नित्यनियमाने वडिलांची पुण्यतिथी साजरी करतात.
खरं.
तर ते म्हणाले की त्यांच्या आठवणी त्या सांगतील. तर पहिल्यांदा दीदी थोड्याशा म्हणाल्या की अहो मला हे सगळं, मग ते एकदा म्हणाले जाऊ दे बाबा मी ब्लँक झाले. तर खरं तसं काही नसतं, पण मग मी म्हटलं की तुम्ही कोल्हापूरची आठवण. मग नंतर त्यांना एक एक सुचलं आणि मग त्या सांगत राहिल्या त्यांच्या आठवणी बालपणच्या. वडिलांविषयी खूप अतिशय म्हणजे त्यांचा बाबा हा विषय त्यांच्याशी बोलायला गेले की तुम्हाला ह्या त्या त्या लता दीदी दिसतच नाहीत, वेगळ्या होतात अक्षरशः असंच. मग त्यांनी आठवणी सांगितल्या, त्या मी त्या जोडल्या सगळ्या. आणि त्यावेळेला एक इतरही आठवणी विचारल्या. हां, त्यावेळेला त्यांनी असं सांगितलं की वडिलांची पहिली पुण्यतिथी आली तर माझ्या वडिलांची पुण्यतिथी करायची असा मास्टर विनायकांकडे हट्ट धरला.
हं.
पण मास्टर विनायकांच्याकडे त्या नोकरीला होत्या, बालकलाकार होत्या.
हं, हं. खरं.
पण त्यावेळच्या पॅलेस थिएटरमध्ये मला वाटतं त्यांनी ते पुण्यतिथी केली. त्या सैगलची दोन गाणी म्हटली स्वतः दीदींनी, त्याच्यानंतर बाबांची गाणी म्हटली त्यांच्या. तर तेव्हापासून म्हणजे जवळ खरोखर काही नसतानापासून वडिलांची आठवण जागी ठेवणारे हे अलौकिक कुटुंब आहे. एक क्षणही विसरत नाही.
नक्कीच.
म्हणजे मला तर कित्येक वेळेला असं वाटायचं की ते जेव्हा बाबांशी बोलत असायच्या तेव्हा वाटायचं की त्यांचे बाबा आहेत कुठेतरी आता, इतकं इतकं प्रेमाने.
नाही आता
पण लता दिदींनी त्या आठवणी सांगितल्या त्यावेळेला ती एक सांगण्यासारखी गोष्ट आहे, ती सगळ्यांना माहीत आहे गोष्ट, पण मला सांगायचा मोह होतो कारण त्याच्यातली एक गोष्ट महत्त्वाची अशी आहे की त्यांचे बाबा त्यावेळेला होते आणि पुण्यामध्ये खजांची नावाच्या सिनेमाची स्पर्धा, गाण्याची स्पर्धा होती.
जरूर, जरूर.
तर कोणीतरी म्हटलं की तू पण नाव दे, तर म्हणे मी पण नाव दिलं होतं. तर बाबा म्हणाले की नाव दिलेलं आहेस पण दीनानाथांची मुलगी आहेस, हे लक्षात ठेवायचं.
हं, हं, हं.
मग अर्थात त्यांनी त्याची सराव केला असणार करतो हे. आणि म्हटलं कसं होतं, तर त्या म्हणाल्या ग्लोब टॉकीज म्हणजे आता श्रीनाथ, आणि आता ते काहीच नाही आहे, आता ते मोडकळीला आलेलं आहे.
हं, हं. बरोबर, बरोबर. नाही.
तर तिथे म्हणाले माझ्या वयाची म्हणजे एक 12, 11, 12, 12, 15 वर्षाची सगळी मुलं तिथे भाग घेत होती. आणि असं होतं म्हणे की प्रत्येकाने तिथे जायचं, आपलं नाव सांगायचं आणि गाणं म्हणायचं.
हं, हं, हं.
तर त्या म्हणाल्या मी तिथे गेले आणि उभी राहिले आणि म्हणाले मी लता दीनानाथ मंगेशकर.
हं.
हे वाक्य ऐकल्यावरती मुलांनी टाळ्यांचा कडकडाट केला.
हं, हं, हं.
ती त्यांच्या यशाची सुरुवात होती.
बरोबर.
आणि मग म्हणे पहिलं पारितोषिक मिळालं, त्यांना बिल्ले छान लावायला लावले, त्याच्यानंतर त्यांना एक दिलरुबा भेट मिळाला. आणि म्हणाले मी नाचत नाचत घरी आले, बाबा बाबा मला पहिला बक्षीस. तर बाबांनी त्यांच्या काय सांगावं त्यांना
हं.
की तू यशाने हुरळून जाऊ नकोस, तुला यापुढे खूप मिळणार आहे, तुझे पाय स्थिर ठेव. आणि बहुतेक मला वाटतं लता दीदींनी त्यांचं बाबांचे शब्द खरे केले.
खरं.
काय मग?
हा जो त्यांच्या सांगण्यातला लता दीदी म्हणजे सगळेच, आशाताई, सगळे एकापेक्षा एक अशी माणसं आहेत की ते अतिशय सुंदर आपल्याला सांगतात बोलणं आणि तुम्हाला इंटरव्ह्यू असा देतात की तुम्हाला भरभरून मिळतं, पण तुम्हाला सावध असावं लागतं, कारण ते अतिशय लोक सतर्क आणि त्यांचं भान कधी सुटत नाही. विलक्षण लोक आहेत सगळे. म्हणजे त्यांची छोटी राधा आहे तीसुद्धा तुम्हाला कधीतरी आपल्या गप्पा मारल्या सगळं आगळपगळ नाही, अतिशय जाणीवपूर्वक बोलणाऱ्या, सगळं भान असणाऱ्या आणि दुसऱ्याचा रिस्पेक्ट करणारे असे लोक आहेत.
आता आपण जेव्हा चर्चा झाली होती आपली तेव्हा संगीतकार जयदेव यांच्याविषयीसुद्धा काही आठवणी आपल्या आहेत, तर त्या पण प्रेक्षकांना आपण सांगाव्यात अशी मी विनंती करतो.
हो. हो. हो, मी तुम्हाला गेल्या वेळेला सांगितलंच की माझी योगायोगाने भेट झाली जयदेवजींची आणि ते इथे पुण्यामध्ये पुणे आकाशवाणीवरती ऑडिशनसाठी आले होते. सुधीर फडके, जयदेवजी, दिल्लीचे सतीश भाटिया आणि बासरीवादक देवेंद्र मुर्डेश्वर. तर त्यांचं दिवसभर काम चालायचं त्यांचं ऑडिशनचं. मग मी त्यांना विचारायचे मी कधी येऊ, तर म्हणायचे माझं काम संपलं की ये. मग मी माझं पण ऑफिस असायचं मला, मग मी त्यांच्याकडे जायची. आणि पुणे आकाशवाणी आता ते बदललं आहे तिथलं, तिथे एक मोठा लता दीदींचा फोटो आहे. मग ते म्हणायचे बघ हे तुझं आणि माझं दैवत बघ म्हणे तिथे आहे, असं करून. तर जयदेवजी हे मूळचे पंजाबी, लुधियानामध्ये जन्म, लुधियानाचे लोक आहेत, पण त्यांचा जन्म नैरोबीचा.
बरं.
हे सगळी कुटुंब नैरोबीची. तर त्यांचं जीवन, मी तुम्हाला जयदेवजींची तुम्हाला गाणी माहिती आहे?
हो, एक 2-3 सांगितले तर प्रेक्षकांनाही कळेल. हां.
अल्लाह तेरा नाम माहिती आहे?
माहिती आहे, माहिती आहे.
अभी न जाओ छोड़कर, एक अकेला इस शहर में, किंवा मुझे जीने दो मधलं रात भी है कुछ भीगी भीगी.
माहिती. बरोबर आहे. हो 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 हो.
मोठे संगीतकार, अजरामर गाणी.
अजरामर गाणी आहे तिथं.
पण बाकीचे सगळे प्रवाहामध्ये सातत्याने संगीत देणारे तसे ते नाहीत. त्यांचं लुधियानामध्ये ते परत आले आफ्रिकेतून, तर त्यांनी सांगितलं की लहानपणी सिनेमाचं आकर्षण असल्यामुळे म्हणे मी मुंबईला पळून गेलो होतो आणि वाडिया मूव्ही टोनमध्ये
हं.
काला गुलाब, लाले यमन वगैरे असल्या सिनेमात कामं पण केली. अजूनही आपल्याला जयदेवजी दिसतात 15 वर्षाचे तिथे.
हां, हां.
पण त्यांच्यानंतर त्यांच्या जीवनामध्ये म्हणजे त्यांचं जे शिक्षण प्रत्येकाचं जे आहे संस्कार ते बघण्यासारखे आहेत.
हं, हं.
ते मैहर त्यांचे संगीत घराणं आहे, बाबा अलाउद्दीन खान आणि त्यांचे दोन ग्रेट शिष्य म्हणजे अली अकबर खान आणि पंडित रविशंकर यांच्या शिष्यांच्यामध्ये पण जयदेवजी काही काळ सर्वच शिकलेले आहेत.
हं, हं. My God. बरं, बरं.
त्याच्यानंतर जावकर बंधू, KD Javkar आणि हे बंधू, त्यांच्याकडे किराणाची तालीम घेतलेली आहे. आणखीन त्यांचे शिक्षण कुठे झालं? अल्मोडा म्हणून जिथे उदयशंकर, नर्तक उदयशंकर, की तिथे काव्य, चित्र, नृत्य, गायन, वादन सगळं शिकवलं जायचं.
हं, हं, हं. आहे, आहे माहिती. हं.
अशा ठिकाणी ते शिकले. तिथे त्यांच्याबरोबर म्हणजे बरोबर नाही पण त्या स्कूलमध्ये गुरुदत्त पण शिकलेले आहेत.
बरं, बरं.
मोठमोठे लोक शिकले, सरदार मलिक शिकलेले आहेत तिथे.
हं, हं.
ते एक वेगळं अल्मोडा अतिशय सुंदर ठिकाण आहे अल्मोडा,
हं, हं, हं. मस्त.
हिमालयाच्या कुशीतलं, तिथे ते शिकलेले आहेत.
हिमाचल प्रदेशमध्ये हो.
पण जयदेवजींचं एक प्रत्येकाचं नशीब असतं की अलाउद्दीन खान साहेबांचे जे अली अकबर खान, तर ते नौकेतनची सिनेमा करत होते, आंधिया किंवा हमसफर.
हं, हं, हं.
तर त्यावेळेला हे त्यांच्याबरोबर असिस्टंट म्हणून काम करू लागले.
हं, हं, हं. हं, हं, हं.
ते दोन्ही चित्रपटचं संगीत काही फार म्हणजे हे झालं म्हणजे फार, पण जयदेवजी असिस्टंट म्हणून.
अपील नाही झालं लोकांना. हं.
त्याच्यानंतर नौकेतन, आणि अशी गंमत बघा की हे नौकेतन चं काम नंतर SD बर्मनकडे आलं, मग त्यांचे ते सहाय्यक झाले आणि बराच काळ सहाय्यक राहिले.
हं. बरं, बरं.
त्यांना स्वतंत्र एक सिनेमा मिळाला होता, एक दोन, फार हे नव्हते. जोरू का भाई नावाचा सिनेमा मिळाला होता. पण आता त्यातली गाणी आजही संगीतप्रेमींना आवडतात. पण कसं असतं की माणूस स्ट्रगल करत राहतो, पण त्यांना एक ब्रेक मिळत नाही. एक ब्रेक हवा असतो, तो मिळत नाही. आणि तो त्यांना मिळाला हमदोनोच्या वेळेला. आणि त्यांनी जे सोनं केलं की आज हमदोनोची गाणी अजरामर झालेली आहे. पण सिनेमाच्याबद्दल ते त्यांचं वेगळं हे होतं, ते मी म्हणजे काही सांगायचं कारण नाही की बरेच त्यांनी केले सिनेमे, मुझे जीने दो वगैरे. पण जयदेव म्हणजे छायावादी काव्य तोंडपाठ असणारे व्यक्ती. रामधारी सिंह दिनकर यांची त्यांची उर्वशी नावाची कविता ती पाठ.
वा.
पण ह्या व्यक्तीला त्यांच्या शब्दात सांगायचं म्हणजे त्यांनी लग्न केलं नाही, पेईंग गेस्ट म्हणून राहिले आणि आयुष्यभर त्यांनी सांगितले की मला काम चांगलं मिळालं नाही, पुरस्कार मिळाले पण पैसे मिळाले नाहीत. अशा तऱ्हेचा एखाद्या विलक्षण योगी माणूस असतो तसं त्यांचं आयुष्य. पण त्यांनी सांगितलेली एक गोष्ट सांगते, ती कदाचित तुम्हाला आवडेल, की मुझे जीने दो नावाचा सिनेमा सुनील दत्तने केला होता.
सांग आणि मग आपण
म्हणजे डाकू समर्पण करतात त्या पार्श्वभूमीवर होता तो. इथे पुण्यामध्ये नेपाळचे नरेश महेंद्र, राजे महेंद्र यांनी तो पाहिला आणि त्यांनी विचारलं की ह्याचा संगीतकार कोण आहे. तर त्यांना बोलवणं आलं जयदेवजींना. तर म्हणाले की मी पण एक नेपाळीमध्ये सिनेमा करतो आहे, त्याचं संगीत तुम्ही द्या. तर नेपाळी भाषेतला सिनेमा जो झाला त्याचं संगीत पण जयदेवजींनी केलं. त्याच्यात फार सुंदर गाणी, माहिती घर नावाचा सिनेमा आहे. तर त्यावेळेला ते म्हणाले, राजे म्हणाले की तुम्हाला काय हवं? तर तर असं असतं, म्हणजे जयदेवजींनी सांगितलं की म्हणे जर राजाने विचारलं तर त्याला तुम्हाला उत्तर द्यावं लागतं, त्याला मला काही नको असं म्हणून चालत नसतं, कारण शेवटी ते राजे आहेत.
हां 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 बरोबर बरोबर.
मग मी काय करू बोल, तर मग मी भीत भीत म्हटलं की मला व्याघ्रांबर म्हणजे वाघाचं कातडं मला
हं, हं, हं.
मिळालं तर हवं आहे. अर्थात आता त्याला बंदी आली सगळंच आहे, पण ही जुनी गोष्ट आहे.
हां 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 त्यावेळी.
तर नंतर 2 महिने तसेच गेले.
हं, हं.
मला वाटलं म्हणे राजे साहेब विसरले आपल्याला, पण काय हरकत नाही, मला काय प्रश्न. आणि मग नंतर त्यांचा दूत म्हणे माझ्या घरी आला. त्यांनी सुंदर गुंडाळा केलेले एक नाही तर 2 मृगाजीन त्यासाठी म्हणाले राजेसाहेबांनी नेपाळच्या तराईमध्ये स्वतः शिकार केली आणि ती जी प्रक्रिया असते ती वाघाची कातडं हे करायची ती सिलोनमध्ये घडते, ती करून 2 पाठवले.
हं. हं, हं, हं.
तर म्हणाले माझं छोटं घर होतं ब्रह्मचार्याचं मठी, तर लता दिदी पण पाहायला आल्या होत्या असं सांगितलं.
Great, great.
त्याच्यानंतर आणखीन एक गोष्ट त्यांची सांगायची म्हणजे इथे पुण्यात असताना त्यांनी मला त्यांचे मित्र कॅप्टन महेंद्र म्हणून होते, त्यांच्या घरी बोलवलं. म्हणाले की तू घरी ये, जेवायला ये, आपण बोलू. ते जेवण तर सुंदर होतं, प्रश्नच नाही, जयदेवजींच्या मित्राच्या घरचं खास पंजाबी जेवण. पण तिथे त्यांनी मला त्यांच्या आवाजात गायलेली डॉक्टर हरिवंशराय बच्चन यांची मधुशाला ऐकवली. हा माझ्या जीवनातला मोठा लाभ. नंतर जयदेवजी म्हणाले की आता ऑक्टोबर 4-5 दिवस थांबले होते, नंतर म्हणाले जातो. तर मग म्हटलं जयदेवजी मी तुम्हाला काय द्यायचं, शेवटचा दिवस आला, मी तुम्हाला काय देऊ माझ्याकडनं?
हं.
त्या म्हटलं तुम्ही जेवण दिलं, मी काय? म्हणे मग पान दे.
हं.
पण हे पान, म्हटलं हो तुम्ही दादा बर्मनकडनं पान खायचं शिकला? म्हणाले हो, पण म्हणे ते पान इथे मिळणार नाही, कॅम्पमध्ये जावं लागेल.
हं, हं, हं. हं.
तर म्हटलं ते त्याला मघई पान आणि ते काय काय असतं त्यांच्यात, नवरत्न किंवा तुकडा सुपारी काय असतं मला माहीत नाही.
हं, हं, हं. हां, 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 हां. हां, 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 हां. बरोबर.
तर मी तिथे जॉर्ज रेस्टॉरंटमध्ये गेले तर म्हणाले नाही मिळत. पण ते म्हणाले एका ठिकाणी मिळेल. तर पुण्याचं ग्लोब थिएटर आहे मध्यवस्तीत, तर तिथे ती वस्ती ह्याची आहे, वेश्यावस्ती आहे तिथे.
हं, हं. हं, हं.
मी तिथं पानाच्या ठेल्यावर गेले आणि म्हटलं की मला पान हवं आहे. तर ते म्हणाले अहो कोणी त्या बायका पण इथे येत नाही, तुम्ही कशा आलात? म्हटलं नाही मला हवे. किती हवीत? तर म्हटलं 25 पानं हवीत.
हं.
मग त्यांनी ती दिली. म्हणाले की तुम्ही एका जागी बसा, म्हणाले इथे उभं राहू नका. <laughs> मग ती पान घेतली आणि जयदेवजींच्या समोर ठेवली.
हं, हं, हं.
मग ते म्हणाले बघ, मला म्हणाले इतका आनंद झाला की म्हणे आज म्हणे मला मनसोक्त पान खायला मिळालं.
हं, हं.
सतीश भाटी यांना दिलं. म्हणाले आता तू पान दिलंस, पुढच्या वेळेला मला जेवायला बोलव
हं, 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 हं.
आणि माझं आता घर होणार आहे, तर तू ये, मी तुला आशाला भेटली नाहीस ना तू, मी भेटवतो तुला.
हं. हं, हं, हं.
पण ते ऑक्टोबरमध्ये गेले, जानेवारीत बातमी आली की जयदेवजी गेले.
बरोबर. तर
तर मला आयुष्यात असं वाटलं की ते जाता जाता मला माझ्या जीवनामध्ये एक अशी सुरुवात करून गेले की ते मला आजही पुरते. मी आजही मिरवते की मी जयदेवजींना भेटले.
तर आज आपण पाहिलं की सुलभाताईंनी आपले आयुष्यामधले अतिशय महत्त्वाचे प्रसंग हे आपल्यासमोर उलगडलेले आहेत आणि आजही माझी भूमिका ही प्रश्न विचारण्याची कमी होती आणि श्रवण करण्याची जास्त होती, कारण त्या बोलत होत्या आणि मी ऐकत होतो. तीच अवस्था तुमचीसुद्धा होणार आहे. तुम्ही जरूर ऐका आणि ज्या काही प्रतिक्रिया आहेत त्या जरूर द्या आणि चॅनल सबस्क्राईब करा, एवढी मी विनंती करतो.